MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर नगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये आपण आहोत. माजी नगराध्यक्ष रवी ढोबळे आणि मधु शिशुपाल ह्या या प्रभागातून उमेदवारीसाठी उभे आहेत. आपण जाणून घेऊया कशा प्रकारे आपला प्रचाराची दिवस चालू होतो.
2025 आणि 26 या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आम्ही Siddharthnagar, Sayyadnagar, Sainagar, BC housing society, Hollarali, Kachalali, Sanjaynagar या परिसरात आम्ही, मी आणि मधुताई आम्ही फिरत आहे. आम्हाला ह्या लोकांच्या समस्या आम्ही इतक्या जाणून घेतलेल्या आहे. मी आत्तापर्यंत 10 वर्ष नगरपालिकेत होतो. मी आत्तापर्यंत सहसा करून माझ्या गावातच प्रभाग पडत होते, पण ह्यावेळेस हा प्रभाग माझ्या स्वतःच्या वार्डमध्ये पडला आहे.
स्वतःच्या वार्डमध्ये
त्याच्यामुळं इतका प्रतिसाद आहे आम्हाला सगळ्यांचा. माझ्या माता भगिनींचा पण प्रतिसाद आहे, माझ्या मित्रांचा आहे, सगळ्यांचा.
या प्रभागाच्या समस्या आपण जाणता, झोपडपट्टी एरिया आहे. या प्रभागातील लोकांच्या मुख्य समस्या काय ते आपल्याला माहीत आहे. आपण त्या कशा प्रकारे सोडवण्याचा प्रयत्न करणार?
मी आतापर्यंत डॉक्टर भाऊंच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने मी शिरूरचा नगराध्यक्ष झालो. त्यावेळेस पण मला ह्या प्रभागामधल्या संपूर्ण समस्या माहिती आहे. पण आता येत्या काळात आम्ही चांगल्या पद्धतीचं हे जेवढ्या गल्ली आहे, जेवढे सिद्धार्थनगर आहे, सगळं आम्हाला फक्त आहे ना विकास करायचा आहे.
आपण घेऊया मधु शिशुपाल, आपण या शिरूर नगरपालिकेच्या उमेदवारीसाठी प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारीसाठी उभे आहात. काय सांगाल, कशा प्रकारे मतदारांचा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद खूप छान आहे. मी आणि रवी भाऊ आम्ही दोघंही काळ वेळ काही न बघता आम्ही चालतो, म्हणजे नाही का सर्वांचे मत जाणून घेतोय, काय प्रॉब्लेम आहेत काय आहेत. आम्ही बघितल्या बऱ्याचशा समस्या आहे, बऱ्यापैकी रस्ते खूप खराब आहेत. आम्ही स्वतः आता चालतोय आणि इथे मी राहतेच आहे, त्याच्यामुळं मला इथलं सगळं माहिती आहे या वार्डाचं.
मागील 10 वर्षात शिरूर शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढलेली आहे. वाढत्या लोकसंख्येसाठी आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा यावर आपण आगामी आपल्या शिरूर नगरपालिकेच्या साहाय्याने कशा प्रकारे त्या सुविधा आपण वाढवणार आहात?
माझे आमदार आशुबापू पवार आणि आम्ही महाविकास आघाडीचे सर्व आत्ता उमेदवार आम्हाला फक्त एकच विजन आहे, शिरूरचा विकास. शिरूरचा विकास आदरणीय प्रकाश धारीवाल साहेब असताना आपल्या शिरूरचा तुम्ही 15 वर्ष बघितलंय, शिरूर शहर इतकं झपाट्याने बदलतंय, इतक्या झपाट्याने पण विकास होतोय. आता आदरणीय प्रकाश धारीवाल नगरपालिकेत असताना 2016ला इतकं चांगलं काम या शिरूर शहरात झालंय आणि अजूनही चांगल्या पद्धतीने होईल. आणि त्यावेळेस पण आता आदरणीय माजी आमदार अशोकबापू पवार यांच्या फंडामधून पण सगळ्यात जास्त निधी या शिरूर शहराला लाभलेला आहे. आदरणीय देशाचे सर्वात खूप मोठे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व आणि आदरणीय अशोकबापू पवार माजी आमदार यांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण त्यांच्या पक्षाच्या पॅनलमधून सर्वजण आम्ही उभे आहोत. त्यांचा आम्हाला हमेशा इतका चांगला पाठिंबा असतो का की आता शिरूर नगरपालिकेची इमारत आपण बघितली, ही इमारत इतकी खूप सुंदर आहे. अख्ख्या महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीची इमारत आदरणीय प्रकाश धारीवालांनी त्यांच्या काळामध्ये केलेली आहे. आणि आम्ही पण त्यावेळेस त्या इमारतीसाठी आम्ही सर्व भूमिपूजन करण्यासाठी आम्ही होतो. आणि अशी इमारत करत असताना आदरणीय देशाचे माजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनी खूप निधी या बिल्डिंगला दिलेला आहे. आणि त्या निधीचं काम आपले कार्यसम्राट आमदार माजी अशोकबापू पवार यांनी पाठपुरावा केलेला आहे. आदरणीय कैलासवासी आमदार माजी आमदार बाबुरावजी पाचरणे साहेबांनी पण त्या बिल्डिंगसाठी त्यांचं खूप श्रेय दिलेलं आहे. ही बिल्डिंग इतकी चांगली सुंदर आहे, त्या सगळं बिल्डिंगचं श्रेय आदरणीय प्रकाश भाऊंना जातं का की ती त्यांच्या काळात झालेली आहे.
अशा रीतीनं या नगरपालिका निवडणुकीमध्ये जो पक्ष विकासाचं व्हिजन घेऊन मतदारांपुढे जाईल त्या पक्षाला मतदार मतदान करतील. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.